गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात गाजत असलेल्या मराठा ओबीसी आरक्षणाचा प्रश्न आता निकाली निघण्याची शक्यता वाढली आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी याबाबत नुकतेच ठोस पावलं उचललेली दिसतात. शरद पवार यांनी मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून निर्माण झालेला तिढा सोडविण्यासाठी राज्यातील सर्व राजकीय पक्षांनी एकत्र येऊन काम करण्याचं आवाहन केलंय. आज पुण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत पवारांनी विविध मार्ग सुचवली आहे. त्यावर योग्य कार्यवाही झाली तर आरक्षणाचा प्रश्न नक्की निकाली निघण्याच्या शक्यता वाढल्या आहेत. पत्रकार परिषदेत शरद पवार यांनी विविध मार्गावर चर्चा केली. ते म्हणाले, माझ्या मते आज महाराष्ट्राचं राजकीय वातावरण व्यवस्थित ठेवण्याची काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे. दोन समाजामध्ये कटुता निर्माण होणार नाही या दृष्टीनं पावलं टाकली पाहिजे. आज वेळीच काळजी घेतली नाही तर काय राहील हे सांगता येणार नाही. मी पर्याय सुचवला. माझी मुख्यमंत्री eknath shinde यांच्याशी याबाबत चर्चा झाली. आता तुमच्यामार्फत असं सुचवू इच्छितो, मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवावी. त्यांनी योग्य वाटतील त्या लोकांना बोलवावं. आम्ही विरोधी पक्ष म्हणून बैठकीला हजर राहू. आमची भूमिका सहकार्याची राहील असं त्यांना सुचवलं आहे. शरद पवार म्हणाले की मुख्यमंत्र्यांनी याबाबत तातडीने बैठक बोलवावी. त्यांना महत्त्वाच्या वाटणाऱ्या पक्षांच्या प्रमुखांना बोलवावं. त्याशिवाय हा प्रश्न मांडण्याबाबत प्रकर्षाने ज्यांनी कष्ट घेतलेत त्या मनोज जरांगे पाटील यांनाही बैठकीला निमंत्रित करावं. दुसरा मुद्दा म्हणजे ओबीसी आरक्षणाचा. त्यांचे नेतृत्व करणारे जे कोणी घटक असतील त्यांनाही बैठकीला निमंत्रित करावं. त्या संयुक्त बैठकीत आपण चर्चा करून यामधून मार्ग काढण्याची भूमिका घ्यावी असं पवारांनी सुचवलं. पवार म्हणाले, आज पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण देता येत नाही. न्यायव्यवस्थेने असाच निर्णय घेतला आहे. या निर्णयाची अडचण आली तर महाराष्ट्रातील सगळ्यांनी मिळून केंद्र सरकारमध्ये आग्रहाची भूमिका मांडावी लागेल. तमिळनाडूमध्ये यापूर्वी शहात्तर टक्क्यांपर्यंत आरक्षण दिलं होतं. तो निर्णय न्यायालयात टिकला होता. यानंतर पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण देऊ नये असे निकाल देण्यात आले. त्याशिवाय हे धोरण बदलायचं असेल आणि पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण द्यायचं असेल तर तो अधिकार केंद्र सरकारकडे आहे. महाराष्ट्रातील सर्व पक्षीयांनी याबाबत कुठल्याही प्रकारे राजकीय मतभेद न करता केंद्र सरकारकडे याबाबत भूमिका मांडावी. मीही त्यासाठी पूर्ण सहकार्य करेल.